हो, तुम्हाला गाडीचा इन्शुरन्स काढायची अजिबात गरज नाही. विचित्र वाटतं ना थोडं, पण खरं आहे. जर तुम्हाला तुमच्या गाडीसाठी कोणता इन्शुरन्स आवश्यक आहे तेच माहीत नसेल तर इन्शुरन्स काढून उपयोग काय? तर समजून घ्या तुमच्या गाडीसाठी योग्य इन्शुरन्स कोणता आहे. तर साधारणपणे पॉलिसीचे प्रकार असतात 3. पहिला थर्ड पार्टी इन्शुरन्स, जो RTOने कंपल्सरी केलेला आहे, जो तुम्हाला काढावाच लागतो. दुसरा कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, म्हणजे जो तुम्हाला क्लेम घेण्यासाठी उपयोगी पडतो. आणि तिसरा ॲड ऑन म्हणजे झिरो डेप इन्शुरन्स. आता ह्याच्यामध्ये फरक काय आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे. तर थर्ड पार्टी इन्शुरन्सचा तुम्हाला काहीही उपयोग होत नाही. समोरच्या पार्टीला म्हणजे एखाद्या गाडीसोबत आपला अपघात झाला तर त्या गाडीसाठी काढलेला इन्शुरन्स किंवा RTOला दाखवण्यासाठी काढलेला इन्शुरन्स म्हणजे थर्ड पार्टी इन्शुरन्स. जो नियमित वापरला जातो तो आहे कॉम्प्रिहेन्सिव्ह, म्हणजे आपण ज्याला फर्स्ट पार्टी असं सुद्धा म्हणतो. आणि तिसरा इन्शुरन्स आहे झिरो डेप, जो फक्त नवीन वाहनासाठी म्हणजे 1 ते 5 वर्षापर्यंतच्या वाहनासाठी वापरला जातो. दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे IDV. IDV म्हणजे इन्शुरन्स डिक्लेअर्ड व्हॅल्यू. तुम्हाला बरेचसे एजंट काय करतात तर तुमचा IDV कमी करून तुम्हाला प्रीमियम कमी करून देतात. तर लक्षात ठेवा, योग्य IDV अतिशय महत्त्वाचं. IDV वाढला तर प्रीमियम वाढतो आणि IDV जर कमी केला तर प्रीमियम कमी होतो. त्याच्यामुळे आपल्या वाहनासाठी काय IDV योग्य आहे त्याचा विचार करा. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट ॲड ऑन कव्हर्स. कोणती ॲड ऑन्स आपल्यासाठी आवश्यक आहेत त्याचा विचार करा. म्हणजे इंजिन प्रोटेक्शन कव्हर समजा तुम्ही घेतलं नाही आणि तुम्ही कॉम्प्रिहेन्सिव्ह कव्हर घेतले तर तुम्हाला इंजिन प्रोटेक्शन कव्हर मिळणार नाही. म्हणजे तुमच्या इंजिनचा जर 1 ते 1.5 लाख रुपये जरी खर्च आला तर तो तुम्हाला स्वतः करावा लागेल, इन्शुरन्स कव्हर असताना सुद्धा. चौथी अतिशय महत्त्वाची गोष्ट तर कॅशलेस गॅरेज नेटवर्क. पाचवी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कंपनीचा तुम्ही इन्शुरन्स काढत आहात त्याचा क्लेम सेटलमेंट रेशो बघा. तर लक्षात ठेवा, गाडीचा इन्शुरन्स काढताना फक्त प्रीमियम स्वस्त बघू नका, तर ह्यावरील 5 गोष्टी ज्या मी सांगितल्या त्या अंमलात आणा आणि योग्य इन्शुरन्स निवडा. तुम्हाला तुमच्या गाडीचा इन्शुरन्स काढण्यासाठी जर आमची मदत हवी असेल तर तुम्ही आम्हाला ह्या खालील नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला फॉलो नक्की करा. Thank you.